मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी Solapur. Maharashtra शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग शासन निर्णय 22 डिसेंबर 2023 अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350वा राज्याभिषेक वर्षनिमित्त दिनांक 2 जून 2023 पासून 6 जून 2024 या कालावधीत विविध कार्यक्रम आयोजन करण्याची सूचना होती. त्या अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना पोहोचला पाहिजे. त्यासाठी विविध कार्यक्रम घेण्याची आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. हा जो महानाट्य आहे ते 3 दिवस चालणार, 10 फरवरी, 11 फरवरी आणि 12 फरवरी. जे ठिकाण आहे महानाट्याच्या हरिभाई देवकरण प्रशाला होम मैदान समोर Solapur मध्ये आहे. होम मैदानच्या समोर हरिभाई देवकरण प्रशाला आहे, त्या ठिकाणी हे महानाट्य 3 दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप भव्य महानाट्य आहे. त्यामध्ये हत्ती, ऊट सगळे जनावर पण राहणार. ज्या व्हेन्यू आहे तिकडे ऑलरेडी आम्ही हा महानाट्य संदर्भात 2 बैठक आम्ही घेतली आहे. आमचे SDM तहसीलदारनी ती जागेची पाहणी पण केली आहे. जवळपास 8 ते 10 हजार लोकांचे बसण्याची तिथे आम्ही सोयीसुविधा केली आहे. VVIP passes आहे, VIP passes आहे आणि बाकी सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठी पण खूप सुंदर, खूप चांगला मी सगळे व्यवस्था करण्यात आलेली आहे आमच्याकडून. आणि Solapur चे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण 10, 11, 12 फरवरीला हरिभाई देवकरण प्रशालांना नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे आणि त्याची आनंद घ्यावे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. त्यानिमित्ताने Solapur जिल्ह्यामध्ये शिवगर्जना या महानाट्याचे आयोजन करण्यात आलं आहे. हे महानाट्य सर्वांसाठी विनामूल्य असून 10, 11, 12 फेब्रुवारी 2024 रोजी हे दाखवण्यात येणार आहे. यामध्ये साधारणपणे 250 कलाकारांचा समावेश आहे आणि या महानाट्याचा आस्वाद सर्व विद्यार्थी, युवा पिढी, सर्व सामान्य नागरिक या सगळ्यांनी घ्यावा असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. शिवगर्जना महानाट्य हे हरिभाई देवकरण प्रशाला इथं आयोजित करण्यात आले आहे आणि याचा प्रवेश आहे तो विनामूल्य आहे. बसण्याची व्यवस्था, सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था आहे. सर्वांनी एकत्रितपणे येऊन याचा आस्वाद घ्यावा कुटुंबियांसमवेत असं आम्ही आवाहन करत आहोत.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.